भाजप शहर सरचिटणीसपदी नवनाथ बारसे तर भाजप युवा मोर्चाच्या अर्धापूर शहराध्यक्षपदी तुकाराम माटे यांची निवड झाल्याबद्दल नगरपंचायत गटनेते बाबुराव लंगडे, नगरसेवक प्रतिनिधी डॉक्टर विशाल लंगडे, भाजपाचे अभिषेक गुरखेल, माजी नगराध्यक्ष प्रतिनिधी उमाकांत सरोदे, पत्रकार गुणवंत विरकर, युवा मोर्चाचे चेतन साखरे, शंकर डोलारकर, गणपत बारसे यांच्या वतीने सत्कार करून शुभेच्छा दिल्या. यावेळी नवनिर्वाचित सरचिटणीस नवनाथ बारसे म्हणाले की वरिष्ठ नेते मंडळींच्या मार्गदर्शनाखाली सक्रियपणे पक्ष वाढविण्यासाठी कार्य करू, अशी प्रतिक्रिया सरचिटणीस नवनाथ बारसे यांनी आमच्याशी बोलताना दिली आहे. भाजप युवा मोर्चाच्या अर्धापूर शहराध्यक्षपदी तुकाराम माटे यांची दुस-यांदा निवड करून काम करण्याची संधी माजी मुख्यमंत्री खासदार अशोकराव चव्हाण, भोकर विधानसभेच्या आमदार श्रीजयाताई चव्हाण, भाजप जिल्हाध्यक्ष किशोरभाऊ देशमुख यांनी दिल्याबद्दल संधीचे सोने करून तरुणांना भाजप युवा मोर्चात सहभागी करून भाजप वाढविण्यासाठी पुढाकार घेणार, अशी प्रतिक्रिया आमच्या प्रतिनिधीशी बोलताना युवा मोर्चाचे शहराध्यक्ष तुकाराम माटे यांनी दिली आहे. नवनवीन बातम्या पाहण्यासाठी Sakharam Kshirsagar चॅनल.